नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण कापूस बाजार भाव बघणार आहोत. काही पावत्या आपल्याकडे आलेल्या आहेत, चला तर मग बघूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव आहे इब्राहिम शेख, गाव उमरी, दिनांक 20/4/2024. खरेदीदाराचे नाव राघवेंद्र. कापसाला सुपर कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7720 रुपये आणि नंबर 2च्या कापसाला भाव मिळालेला आहे 7300 रुपये. पुढची कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव अंबादास तायनात, गाव आहे एकडाखा, दिनांक 20/4/2024 म्हणजे कालचीच दिनांक होती. खरेदीदाराचे नाव आहे स्वामी समर्थ आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळालेला आहे 7705 रुपये. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती तालुका परभणी, शेतकऱ्याचे नाव ज्ञानेश्वर. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे सुपर 7715 रुपये आणि क्वालिटी नंबर 2च्या कापसाला भाव मिळाला आहे 7475 रुपये. तारीख आहे 20/4/2024. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव.